स्मार्ट मीटर काढून घ्या, काळेगावातील नागरिकांची मागणी. नमस्कार, मी Sanjana Bhamburi, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम इंगोले यांच्याकडून. अकोला जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये वीज ग्राहकांची कोणत्याही प्रकारची पूर्वपरवानगी न घेता स्मार्ट मीटर लावण्यात आले आहेत. यामुळे लोकांना जास्तीचे वीज बिल येत असल्याच्या तक्रारींना पेव फुटले आहे. असेच अकोला जिल्ह्यातील काळेगाव ह्या गावात स्मार्ट मीटर बसवण्यात आले. येथील नागरिकांनी त्याच वेळेला याचा विरोध केला, परंतु या विरोधाला न जुमानता अनेक ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहेत. सदर गावातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार जुन्या मीटर रिडिंगपेक्षा जास्तीचे रिडिंग होत आहेत, त्यामुळे आमची आर्थिक पिळवणूक केल्या जात आहे. तरी आम्हाला आमचे जुने मीटर देऊन नवीन स्मार्ट मीटर काढून घ्यावे, ह्या मागणीकरिता काळेगाव येथील नागरिक तालुक्यातील महावितरणच्या कार्यालयात निवेदन दिले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म.